नमस्कार, तर माझ्या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला सांगणार आहे मंगळ आणि शनीच्या त्रिदशांक योगामुळे कोणत्या कोणत्या राशींना याचा फायदा होणार आहे. तर आपण जाणून घेऊया 14 नोव्हेंबरपासून कोणत्या राशींना फायदा होणार आहे. ज्योतिषशास्त्रानुसार प्रत्येक ग्रहाचे ठराविक वेळेनंतर राशी परिवर्तन आणि नक्षत्र परिवर्तन होते. पंचांगानुसार 14 नोव्हेंबर रोजी रात्री 9:59 मंगळ आणि शनी एकमेकांपासून 108 डिग्री कोनीय स्थितीत असतील. मंगळ शनीच्या या योगामुळे त्रिदशांक योग निर्माण होईल. शिवाय जोपर्यंत मंगळ ग्रह धनु राशीत आहे आणि शनी मीन राशीत विराजमान आहेत तो हा योग असेल. या योगाच्या शुभ प्रभावाने 12 राशींपैकी काही राशींचे नशीब चमकणार आहे. तर आपण जाणून घेऊया की या योगामुळे कोणत्या राशींना फायदा होणार आहे. तर चला सुरुवात करूया. मंगळ शनीच्या त्रिदशांक योग करणार या राशींना मालामाल. तर पहिली रास कुठली आहे? पहिली रास आहे वृषभ रास. वृषभ राशींच्या व्यक्तीसाठी हा योग अत्यंत लाभकारी सिद्ध होईल. तुमच्या मनातली इच्छा आकांक्षा पूर्ण होतील. या काळात तुमच्या सुखसुविधांमध्ये वाढ होईल. नव्या वस्तू खरेदी कराल. नोकरीत प्रमोशन मिळेल. मुलांकडून आनंदाची वार्ता येईल. कुटुंबातही आनंदच आनंद असेल. स्पर्धा परीक्षेत यश मिळेल. शारीरिक आणि मानसिक आरोग्य उत्तम असेल. तुमचे वरिष्ठ तुमच्यावर खुश असतील. करिअरमध्ये चांगली प्रगती होईल. नवे लोक, नवे छंद यांच्याशी जोडले जाल. तर ही आहे वृषभ राशीची. आता दुसरी रास आहे कन्या रास. तर आपण कन्या राशीबद्दल जाणून घेऊया. कन्या राशीसाठी हा योग अत्यंत लाभकारी ठरेल. अनेक दिवसांपासून अडकलेली कामं पूर्ण होतील. तुमच्या मनातील सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण होतील. या काळात तुमची आर्थिक स्थिती उत्तम राहून कुटुंबात आनंदाचे वातावरण राहील. वैवाहिक जीवनात सुखमय असेल. नव्या वस्तूंची खरेदी कराल. वैवाहिक जीवन सुखमय राहील. नोकरी करणाऱ्या व्यक्तींच्या मेहनतीचे कौतुक होईल. या काळात तुमचे वरिष्ठ तुमच्यावर खुश असतील. नवीन नोकरी शोधणाऱ्यांना मनासारखी नोकरी मिळेल. तर आता तिसरी रास, आपण तिसरी रास जाणून घेऊया की कोणती आहे. तर अशा प्रकारे तिसरी रास आहे मकर रास.
मकर राशीसाठी देखील हा योग खूप फायदेशीर ठरेल. या विशेष लाभ पाहायला मिळतील. या काळात तुम्हाला अनेक आकस्मिक धनलाभ होतील, म्हणजे अचानक कुठूनही तुम्हाला धनलाभ होण्याची शक्यता आहे. प्रत्येक कामात कुटुंबियाची साथ मिळेल. घरात सुख शांती नांदेल. भाग्याची पुरेपूर साथ मिळेल. तीर्थक्षेत्रांना भेट द्याल. दूरचे प्रवासही घडतील. नोकरी करणाऱ्यांचा पगारवाढ होईल, तसंच अडकलेले पैसे मिळतील. प्रेमसंबंध सुखमय होईल. मित्रांसोबत चांगला वेळ घालवाल. आरोग्य चांगले राहील. तर अशा प्रकारे मकर राशीची आता चौथी रास आहे मीन रास. तर आपण मीन राशीबद्दल आता जाणून घेऊया. त्रिदशांक योग मीन राशीच्या व्यक्तींचा बँक बॅलन्स वाढवेल. मंगळ बुधच्या युतीमुळे मीन राशीच्या व्यक्तींच्या आयुष्यात अनेक चांगले बदल पाहायला मिळतील. या काळात तुमची आर्थिक स्थिती मजबूत असेल. या काळात समाजात मान सन्मान, पदप्रतिष्ठा, पर्सनल आणि प्रोफेशनल म्हणजे घरगुती आणि कामाच्या इथे आयुष्यात प्रगती होईल. प्रत्येक क्षेत्रात यश मिळवाल. स्पर्धा परीक्षेत उत्तम यश मिळेल. धार्मिक स्थानांना भेट द्याल. अध्यात्माविषयी मनात ओढ राहील. वैवाहिक जीवन सुखमय राहील. भौतिक सुखप्राप्ती होईल. तर अशा प्रकारे आहे मीन राशीचे rashibhavishy. तर ह्या चार राशी आहेत ज्यांना या योगामुळे अचानक धनलाभही होतील, सर्व तुमच्या मनासारखं होणार आहे. तर व्हिडिओ आवडला तर नक्की तुम्ही शेअर करा हा व्हिडिओ. धन्यवाद.